Saransh book मराठीच्या सर्व श्रोत्यांना 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. खरं तर हा दिवस फक्त कॅलेंडरवरची एक सुट्टी नाही, नाही का?
नाही, अजिबात नाही. याची भावनाच खूप वेगळी आहे.
अगदी.
म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही आपण लगेच पूर्णपणे स्वतंत्र नव्हतो, पण 26 जानेवारी 1950ला तो दिवस उजाडला जेव्हा आपलं संविधान लागू झालं.
आणि भारत खऱ्या अर्थाने एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक बनला.
बरोबर. एका खऱ्या स्वतंत्र देशाचा जन्म झाला असं म्हणायला हरकत नाही. आणि म्हणूनच हा दिवस आपल्याला आपल्या जबाबदारीची आठवण करून देतो.
हो, फक्त हक्कांची नाही तर जबाबदाऱ्यांची सुद्धा. एक प्रकारे आत्मपरीक्षणाचा दिवस.
आणि याच भावनेला धरून आज आपण काहीतरी खूप खास करणार आहोत. म्हणजे आज आपण कुठल्याही कादंबरीबद्दल किंवा चरित्राबद्दल बोलणार नाही आहोत.
आज आपण त्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत जे या देशाचा आत्मा आहे, जे करोडो भारतीयांना एकत्र बांधून ठेवतं.
वाह.
जरा खोलवर शिरूया.
नक्कीच.
सुरुवात एकदम मूलभूत प्रश्नापासून करूया का? की संविधान म्हणजे नक्की काय?
बरेच जण याला देशाचं रूल बुक म्हणतात.
हो, पण मला वाटतं तो शब्द खूपच मर्यादित आहे. रूल बुक म्हटलं की फक्त नियम आणि कायदे डोळ्यासमोर येतात.
अगदी बरोबर. आणि आपलं संविधान त्यापेक्षा खूप खूप जास्त आहे. ते फक्त सरकार कसं चालेल हे नाही सांगत.
नाही, ते आपण एक समाज म्हणून कसं असलं पाहिजे याची एक नैतिक चौकट देतं.
अगदी बरोबर बोललात. ही एक सामाजिक सनद आहे. एक असा दस्तऐवज जो सरकारची रचना ठरवतो, अधिकार ठरवतो, पण त्याचबरोबर नागरिकांचे मूलभूत हक्क, त्यांची कर्तव्य
आणि देशाच्या भविष्यासाठीची मार्गदर्शक तत्वे सुद्धा देतो.
हो, हे एक जिवंत पुस्तक आहे जे काळानुसार बदलत राहतं. आणि हे पुस्तक जगातलं सर्वात मोठं लिखित संविधान आहे हे ऐकूनच आश्चर्य वाटतं.
हो ना, जेव्हा ते स्वीकारलं गेलं तेव्हा त्यात 395 अनुच्छेद होते.
395.
हो, आणि 22 भाग, 8 अनुसूच्या.
पण एवढं मोठं आणि विस्तृत का बनवावं लागलं असेल? म्हणजे अमेरिकेचं संविधान तर कितीतरी लहान आहे.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. याचं कारण आपल्या देशाची अफाट विविधता आहे.
अच्छा.
म्हणजे बघा, अमेरिका किंवा इतर देशांप्रमाणे भारत एकसंध समाज नव्हता. इथे शेकडो भाषा, अनेक धर्म, हजारो जाती.
हो, वेगवेगळे प्रांत, प्रत्येकाची वेगळी संस्कृती.
अगदी. या सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी, प्रत्येकाच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी प्रत्येक गोष्ट तपशीलवारपणे लिहिणं गरजेचं होतं. हे फक्त कायदेशीर पुस्तक नाहीये.
हे एक प्रकारे सोशल इंजिनिअरिंगचं डॉक्युमेंट आहे.
परफेक्ट. भविष्यातले वाद टाळण्यासाठीच सुरुवातीला इतका सविस्तर विचार केला गेला.
आणि या सगळ्या विचारांचं सार आपल्याला संविधानाच्या प्रस्तावनेत म्हणजे प्रिअँबलमध्ये दिसतं.
हो.
प्रस्तावना म्हणजे संविधानाचा आरसा आहे. त्यातला प्रत्येक शब्द हा एका मोठ्या स्वप्नाचा भाग आहे. ते आपल्याला वचन देतं न्यायाचं, पण फक्त कोर्टातल्या न्यायाचं नाही, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्यायाचं.
म्हणजे समाजात कोणताही भेदभाव नसेल, प्रत्येकाला विकासाची समान संधी मिळेल.
बरोबर. मग ते वचन देतं स्वातंत्र्याचं, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना.
आणि समानतेचं, कायद्यासमोर सर्व समान.
आणि ह्या सगळ्याचा पाया, मला वाटतं सर्वात महत्वाचा शब्द, तो म्हणजे बंधुता, फ्रॅटर्निटी.
खरंय. जोपर्यंत आपल्यात एकमेकांबद्दल बंधुत्वाची भावना नसेल, तोपर्यंत देशाची एकता टिकू शकत नाही.
अगदी. आणि म्हणूनच ही मूल्य खूप महत्वाची आहेत.
या सगळ्या मूल्यांना कागदावर उतरवण्याची प्रक्रिया तर आणखीनच अविश्वसनीय होती.
हो.
म्हणजे 9 डिसेंबर 1946 संविधान सभेची पहिली बैठक झाली. विचार करा, तो काळ कसा असेल?
कल्पनाच करवत नाही.
देशाची फाळणी समोर दिसतीये, दंगली मुसळले आहेत आणि अशा वातावरणात हे लोक देशाच्या भविष्याचं संविधान लिहायला बसले होते.
खरंय. आणि या सभ्यात संपूर्ण भारतातून आलेले प्रतिनिधी होते. वेगवेगळे विचार, वेगवेगळ्या पार्श्वभूमीचे लोक.
आणि ह्या महायज्ञाचे मुख्य शिल्पकार होते मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हो, त्यांचं योगदान आपण कधीच विसरू शकत नाही.
आपण सगळेच बाबासाहेबांना संविधानाचे शिल्पकार म्हणतो, पण त्यांचं खरं आव्हान काय होतं? म्हणजे ते फक्त एक कायदेशीर दस्तऐवज नव्हते लिहित.
नाही, अजिबात नाही.
ते शतकानुशतके चालत आलेल्या सामाजिक विषमतेवर कायद्याने तोडगा काढण्याचा प्रयत्न करत होते.
अगदी. बाबासाहेबांमुळेच संविधानात अस्पृश्यता निवारण म्हणजे अनुच्छेद 17 आलं, समानतेचा हक्क आला, आरक्षणासारख्या तरतुदी आल्या.
त्यांचा आग्रह होता की राजकीय स्वातंत्र्याला काहीच अर्थ नाही
जोपर्यंत सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळत नाही.
अगदी. त्यांनी कायद्याच्या माध्यमातून समाज परिवर्तनाचा पाया रचला. आणि हे काम किती प्रचंड होतं! 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस लागले.
हो, आणि या काळात एकूण 11 सत्र झाली. प्रत्येक कलमावर, प्रत्येक शब्दावर सखोल चर्चा झाली.
मला एक आकडा आठवतोय जो या प्रक्रियेची गंभीरता दाखवतो.
कोणता?
मसुदा संविधानावर तब्बल 7635 दुरुस्त्या सुचवण्यात आल्या होत्या.
बापरे!
हो, यावरून दिसतं की हे काम किती लोकशाही पद्धतीने झालं.
आणि एक अभिमानाची गोष्ट म्हणजे या संविधान सभेत 15 महिला सदस्यही होत्या.
हो, सरोजिनी नायडू, राजकुमारी अमृत कौर, सुचेता कृपलानी.
यांसारख्या महिलांनी त्या काळात समान हक्कांसाठी आवाज उठवला. हे खूप महत्वाचं आहे.
नक्कीच. आणि या सगळ्यांच्या अथक परिश्रमातून जो ग्रंथ तयार झाला, तो आपल्या रोजच्या जीवनाशी थेट जोडलेला आहे.
बरोबर. आणि इथेच येतो संविधानाचा तो भाग, आपले मूलभूत हक्क, फंडामेंटल राईट्स.
हो.
उदाहरणार्थ अनुच्छेद 19. हे आपल्याला बोलण्याचं आणि आपलं मत मांडण्याचं स्वातंत्र्य देतं.
आज आपण जे काही बोलतो, सरकारवर टीका करतो,
ती याच अधिकारामुळे. आणि स्वातंत्र्य अमर्याद नाही, हे पण लक्षात घेतलं पाहिजे.
हाच मुद्दा मला विचारायचा होता.
त्यावर वाजवी बंधनं किंवा रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स आहेत, याचा नेमका अर्थ काय होतो?
याचा अर्थ असा की तुमच्या बोलण्यामुळे देशाची सुरक्षा धोक्यात येत असेल किंवा सार्वजनिक शांतता भंग होत असेल, तर सरकार तुमच्या स्वातंत्र्यावर बंधनं घालू शकतं.
म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि सामाजिक जबाबदारी यातला समतोल?
अगदी. आणि हा समतोल कुठे साधायचा यावरच कोर्टात सतत चर्चा सुरू असते.
आणि मग येतो अनुच्छेद 21, जीवनाचा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा हक्क.
हा तर खूपच व्यापक आहे. म्हणजे फक्त श्वास घेत जिवंत राहणं म्हणजे जीवन नाही.
नाही, सन्मानाने जगणं, प्रतिष्ठेने जगणं म्हणजे जीवन.
बरोबर. स्वच्छ पर्यावरणाचा हक्क, खाजगीपणाचा हक्क म्हणजे राईट टू प्रायव्हसी, हे सगळं याच अनुच्छेद 21 मधून आले आहे.
ही आपल्या न्यायव्यवस्थेची ताकद आहे. आणि शिक्षणाबद्दल काय?
शिक्षणाचा हक्क, तो तर विकासाचा पाया आहे. त्यासाठीच संविधानात 86व्या घटनादुरुस्तीने अनुच्छेद 21 अ जोडण्यात आलं.
6 ते 14 वर्षांच्या प्रत्येक मुलामुलीला मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा मूलभूत हक्क.
हो, हा एका पिढीचं भवितव्य बदलणारा अधिकार आहे.
विचार केला तर हे सगळे हक्क आपल्या नकळत आपल्या जगण्याचा भाग बनले आहेत, नाही का?
अगदी.
पण इथे एक महत्वाचा प्रश्न येतो की संविधान आपल्याला फक्त अधिकारच देतं का?
नाही, आणि हाच तो मुद्दा आहे ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो.
बरोबर.
जिथे हक्क येतात तिथे कर्तव्यही येतात. अनुच्छेद 51 अ मध्ये आपल्या मूलभूत कर्तव्यांची यादी दिली आहे.
आणि एक जबाबदार नागरिक म्हणून ती कर्तव्य पार पाडणं आपलं काम आहे.
हो ना.
जसं की संविधानाचं पालन करणे, राष्ट्रध्वज आणि राष्ट्रगीताचा आदर करणे, हे तर अगदी मूलभूत आहे.
किंवा सार्वजनिक मालमत्तेचं रक्षण करणे आणि हिंसाचाराचा त्याग करणे.
हो, हे खूप महत्वाचं आहे. अनेकदा आंदोलनांमध्ये आपण आपल्याच देशाचं नुकसान करून बसतो, बसेस जाळतो.
रेल्वे थांबवतो, पण ती मालमत्ता आपलीच आहे हे आपण विसरतो.
मला यातलं एक कर्तव्य खूप आवडतं.
कोणतं?
वैज्ञानिक दृष्टिकोन, मानवतावाद आणि चौकस व सुधारणेची भावना विकसित करणे.
वा, म्हणजे आपण अंधश्रद्धा सोडून तर्काच्या आधारावर जगलं पाहिजे, प्रश्न विचारले पाहिजेत.
अगदी.
खरंय. अधिकार आणि कर्तव्य ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. संविधान वाचणं म्हणजे खरं तर आपला देश समजून घेणं.
आणि या इतक्या महान ग्रंथाबद्दल एक खूप सुंदर आणि भावनिक गोष्ट आहे जी अनेकांना माहीत नसेल.
अच्छा.
आपल्याला वाटतं की हे एवढं मोठं पुस्तक छापलं असेल, पण तसं नाहीये.
अरे हो, ही गोष्ट खरंच खूप प्रेरणादायी आहे.
आपलं मूळ संविधान ते प्रेमबिहारी नारायण रायजादा यांनी त्यांच्या सुंदर हस्ताक्षरात लिहिलं आहे.
हो, आणि तेही वळणदार अक्षरात. 6 महिने लागले त्यांना हे काम पूर्ण करायला.
आणि सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे त्यांनी या कामासाठी एकही पैसा घेतला नाही.
खरंच?
त्यांची फक्त एकच अट होती, संविधानाच्या प्रत्येक पानावर आपलं नाव आणि शेवटच्या पानावर आपल्या आजोबांचं नाव लिहिण्याची परवानगी मिळावी.
किती निस्वार्थ सेवा! अविश्वसनीय.
इतकंच नाही, याला अजून सुंदर बनवलं गेलं.
हो, शांतिनिकेतनचे प्रसिद्ध कलाकार आचार्य नंदलाल बोस आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी.
त्यांनी काय केलं?
त्यांनी संविधानाच्या प्रत्येक भागाच्या सुरुवातीला भारताच्या इतिहासातील महत्वाचे प्रसंग चित्रांच्या रूपात रेखाटले आहेत.
म्हणजे आपलं संविधान हे फक्त कायद्याचं पुस्तक नाही, तर ती एक कलाकृती आहे.
अगदी. आणि या मूळ प्रती आजही संसदेच्या ग्रंथालयात हिलियम वायूने भरलेल्या विशेष पेट्यांमध्ये जपून ठेवल्या आहेत.
किती मोठा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठेवा आहे हा आपला.
खरंच.
चला तर मग, या प्रजासत्ताक दिनी आपण सर्वांनी मिळून एक संकल्प करूया.
नक्कीच. प्रत्येक भारतीयाने आपलं संविधान एकदा तरी वाचावं, ते समजून घ्यावं.
ते पाळावं.
आणि महत्वाचं म्हणजे संविधानातल्या मूल्यांप्रमाणे वागावं. कारण जेव्हा न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता हे मूल्य फक्त पुस्तकात न राहता आपल्या आचरणात येतील,
तेव्हाच खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक यशस्वी होईल.
अगदी. चला तर आपण दोघे मिळून श्रोत्यांना एक शेवटचा संदेश देऊया.
देश फक्त सीमेवर नाही, तो आपल्या वागण्यात जिवंत असतो.
देश फक्त सीमेवर नाही, तो आपल्या वागण्यात जिवंत असतो.
सारांश बुक मराठीच्या सर्व श्रोत्यांचे खूप खूप आभार.
पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद.